नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र राठोड, शेतकरी मित्र. आपण कलिंगडाच्या वेगवेगळ्या एरियातील बरेच आपण व्हिडिओ आजपर्यंत बघितलेले आहेत. तर आज आपण परभणी जिल्ह्यातील हमदापूर या परिसरातील शेतकरी बांधवांच्या शेतात आहेत. तर आपण जाणून घेऊया विराट या वाणाबद्दल त्यांचं मत काय आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपली ओळख सांगा प्रथम.
मी अच्युत रावसाहेब शिंदे, हमदापूर, मानवत तालुका, जिल्हा परभणी.
बरं, ठीक आहे. तुम्ही कलिंगड या पिकाची प्रथमतः लागवड केलेली आहे.
हो.
तर या विराट या वाणाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली?
माहिती तुमच्याकडूनच मिळाली ना. बाबा
अजून?
म्हणजे दुसरं वाण लावण्यापेक्षा आपले कुठं भेट झाली, मी विचारलं बाबा कुठं लावावं हे आपल्या मानवच्या त्या पाहुण्याला की बाबा कोणतं लावावं, तर ते म्हणले आपल्या राठोड साहेबाचं एक नंबर बी आहे विराट आणि चांगलं आहे उन्हाळ्याचं, म्हणून त्या योगाना
म्हणजे अतरवाडीचे शिंदे साहेबांकडून तुम्हाला माहिती भेटली, कारण त्यांनी विराट या वाणाची लागवड केलेली होती.
शिंदे साहेबांना. हां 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 हां
बर, तर तुम्हाला आता समजा प्रथमतः विराट हे वाण लागवड केलेलं आहे, तर साधारणतः आपण हे किती क्षेत्रात लागवड केलेली आहे?
हे 2 एकरात गेलेले.
2 एकर मध्ये साधारणतः कितीची रास पडेल असं वाटतंय आपल्याला?
मला वाटतंय 6-7 किलोच्या आसपास आहे, 7 किलोच्या आतच आहे आणि 3 किलोच्या पुढे,
बर, म्हणजे 3 किलो पासून ते 7 किलो पर्यंत आपल्याला ॲव्हरेज पडेल असा एक अंदाज आहे.
7 किलो. हो हो हो.
बरं, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आलेलं आहे ह्या वाणाबद्दल?
व्यापाऱ्याचं एक नंबर म्हणणं आलं की बाबा कुठलाच व्यापारी ह्याला डावल नाही, की प्लॉट एक नंबर आहे, आम्हाला द्या.
बर बर.
मागणी 7 रुपयापासून केली, मी 7.5 न बी दिला नाही.
हम्म हम्म.
मी तुमच्याशी संपर्क केला.
हा,
संपर्क करताना राठोड साहेबांना मला कॉल करून बघा की बाबा तुम्हाला कॉल केला जेव्हा तुम्ही 2 नंबर दिले की पहिल्याच नंबरला आपला सौदा झाला त्या सोनपेठवाल्याला.
बर बर बर. सुरुवातीला जे व्यापारी आले होते माजलगावकडले आपल्याकडे, त्यांनी बघता क्षणी सौदा पण केलं होतं.
हो,
कितीने केलं होतं त्यांनी?
ते 7.5 म्हणून आलं, मी नाही दिला.
हा, ते 7.5ला म्हटलं, नंतर दुसरं एकाला 8 न मागितलं, पण तिसरं अजून आलं.
हो,
म्हणजे व्यापाऱ्यामध्ये सुद्धा
व्यापाऱ्यामध्ये सुद्धा कॉम्प्रोमाइज आहे, चढावड आहे.
म्हणजे चढाओढ ठरली व्यापाऱ्यात सुद्धा.
हां हो हो.
आणि हा सौदा आपला किती रुपयांना ठरला?
8.5 रुपये.
बर, ठीक आहे. आता हे सन 8.5 रुपयाला आपला सौदा ठरलेला.
हो,
हे माल लोडिंग कुठल्या मार्केटला जाणार आहे इथून?
ही चालली पा, मला वाटतं दिल्लीला चालली.
दिल्ली मार्केटला हे माल चाललाय आपला. बर बर. तर शेतकरी मित्रांनो, आपण ऐकलात अच्युत भाऊकडून विराट या वाणाबद्दल काय मत होतं. शेती करत असताना पण व्यापारी बांधवाकडून सुद्धा त्यांना जसे की दर दिवसाआड व्यापारी येत होते, 6 पासून सुरुवात केली. आज सध्या मार्केटची जर पोझिशन बघितलं तर आपण 7-8 रुपये मार्केटला पोझिशन चालू आहे. तरी आपल्याला अच्युत भाऊच्या विराट या वाणाला जवळपास 8.5 रुपयाचा दर भेटलेला आहे. आणि हे माल जे लोडिंग चालू आहे ते नॉर्थ एरियातील, म्हणजे जे दिल्ली वगैरे जो मार्केट आहे, साधारणतः इथून आपली मंडी असते एक जवळपास 4 ते 5 दिवस गाडीत कंटिन्यू माल असतो. आणि सहसा उन्हाळ्यामध्ये लागवड करत असताना शेतकऱ्यांना सर्वात मोठी अडचण जी असते ती तीच असते की जेणेकरून ज्यावेळेस माल आपला 4 ते 5 दिवस गाडीमध्ये राहतो आणि पुढच्या मंडीत ज्यावेळेस पोचतो त्यावेळेस फळे हे लूज पडतात.
राव सर.
हे सर्वात मोठी शेतकऱ्यासमोर अडचण असते जर इतर वाहनाचा विचार केला तर. तर समजा विराट या वाणाबद्दल जर विचार केला तर हे विराट या वाणाचं काताड लाल आहे, त्याच्यानंतर साईज चांगली आहे आणि विशेष करून 2 नंबरचा जो माल आपला कलिंगड या पिकामध्ये आपण विचार करत असतो ते 2 नंबरचा माल हा खूप कमी निघणार आहे, एक 2 ते 5 टक्क्याच्या आसपास. आणि साधारणतः इथं जर आपण 1 एकरचा जर विचार केला समजा ॲव्हरेज एक साधारणतः 25 टनाच्या आसपास एक अंदाज आहे त्यांना की 25 टनाची रास बसेल, एक अंदाज हे अच्युत भाऊंना आहे. आणि ते सुद्धा विराट या वाणाबद्दल प्रथम लावून सुद्धा कलिंगड या पिकामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा त्यांना आता बाकीचे जे पारंपरिक पिकं आहेत आपल्या परिसरातील, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा गहू, हरभरा या पिकामधून त्यांना म्हणावं तसं इन्कम सोर्स हे भेटत नाही, त्यामुळे त्यांनी नवीन पीक पद्धतीकडे मोर्चा वळवलेला आहे. तर आपल्या तमाम शेतकरी बांधवांनी सुद्धा अच्युत भाऊंनी जसं नवीन प्रयोग स्वीकारलं, स्वतःमध्ये बदल कसे करायला पाहिजे हे स्वीकारलं, तळमळ केली, धडपड केली, एकमेकाच्या सानिध्यात राहून वारंवार बरेच असंख्य अडचणी त्यांना आल्या, पण त्या अडचणीवर कसं आपल्याला एकमेकाच्या सहवासात राहून कसं मात करता येईल या दृष्टीनं सगळ्या अडचणीवर मात केली आणि आज हा एवढं सुंदर हा साजेसा प्लॉट आपल्या समोर आहे आणि अतिशय चांगली एकदम शायनिंग सुद्धा जर बघू शकता तुम्ही फळाची. त्यामुळे शेतकरी बांधवांना विराट हे वाण लागवड करण्याला काहीच हरकत नाही. आपणही विराट या वाणाची लागवड करून आपली आर्थिक उन्नती साधू शकता, एवढंच सांगू इच्छितो. परत एकदा अच्युत भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
आपण मोलाचं आपलं ओपिनियन दिलं शेतकरी बांधवांना सुद्धा, तर नक्कीच आपल्या परिसरातील शेतकरी बांधव आपला आदर्श घेतील एवढी आशा व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
हो हो हो.
धन्यवाद.